नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अनेक संघटना व महाविकास आघाडी यांची सरकार विरोधात आंदोलन. palgharमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका बाजूला वाढवण बंदर प्रकल्पाचे भूमिपूजन सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र विरोधी संघटना आणि महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. palgharच्या वरोर वाढवण येथे वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीसह 20 पेक्षा अधिक संघटनांनी एकत्र येत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकार, राज्य सरकार आणि JNPTची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. त्याचबरोबर dahanu खाडीत सुमारे 300च्या आसपास मच्छीमार बोटीला काळे फुगे, काळे झेंडे लावून बंदराच्या विरोधात जल आंदोलनात सहभागी झाले होते. 15,000पेक्षा जास्त पोलीस फौजफाटा घेऊन आज मोदी palgharमध्ये आले आहेत. ते भूमिपूजन करून निघून जातील, परंतु बंदराचं काम त्यांना वाढवण भागात करायचं आहे, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही, असा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी दिला आहे. IndiaNews28साठी सत्येंद्र मातेरा, dahanu.
वाढवण बंदरांमुळे आमच्या माहितीप्रमाणे समुद्र किनाऱ्यापासून जवळपास 7 किलोमीटर आतमध्ये हा पूर्णतः मातीचा भराव या समुद्राच्या पाण्यामध्ये केला जाणार आहे. आज आम्ही परिस्थिती पाहतो, या भागामध्ये जे काही कोलंबी प्रकल्प आहेत त्या कोलंबी प्रकल्पाचे जे बांध मातीचे जे टाकलेले आहेत, या बांधांमुळे आज समुद्राची जेव्हा भरती येते तेव्हा हे पाणी आज आमच्या गावपाड्यामध्ये हे पाणी घुसायला लागलेलं आहे. आमच्या गावपाड्यामध्ये जे पिण्याच्या पाण्याचे जे बोरवेल आहेत या बोरवेलला खारट पाणी लागलेलं आहे. आज ही परिस्थिती आज या फक्त फ्रंट प्रोजेक्टमुळे आहे. तर वाढवण बंदर झाल्यानंतर या भागाची परिस्थिती काय होणार आहे? या समुद्र किनाऱ्यावरचा साधारणतः 2-2.5 लाख जो मच्छीमार आहे हा उद्ध्वस्त होणार आहे. JNPT असं म्हणतंय की 10 ते 12 हजार लोकांना नोकरी मिळेल. 10-12 हजार लोकांना नोकरी द्यायची आहे की 2.5 लाख मच्छीमारांचा व्यवसाय आपल्याला टिकवायचा आहे, हे आजच्या समोरचं आपलं मुख्य उदाहरण आहे. आणि म्हणून गेल्या 5 वर्षापासून जेव्हापासून आम्ही विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो, आता माझ्या जोडीला विक्रमगड मतदारसंघाचे आमदार आणि माझे सहकारी सुनील भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत. आम्ही नेहमी विधान भवनच्या पायऱ्यांवर बॅनर घेऊन आंदोलन केलं की वाढवण बंदर आम्हाला नको आहे. तरी सुद्धा आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज जसं आमदार साहेबांनी उल्लेख केला की साधारणतः 15 ते 20 हजार पोलीस हे संपूर्ण महाराष्ट्रातून या palgharमध्ये आणलेले आहेत आणि हे हुकुमशाही पद्धतीने आजचं हे बंदराचं उद्घाटन होणार आहे. खरं म्हणजे जेव्हा आम्ही गावातून निघालो तेव्हा आम्हाला असं दिसलं की प्रत्येक गावपाड्यामध्ये पोलिसांचा पाटा लावलेला आहे आणि नागरिकांना गावातून बाहेर निघण्यास सुद्धा बंदी केलेली आहे. अशा प्रकारचे आजचं वातावरण ह्या palghar जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून याच्यातून आम्हाला असं दिसतं की ब्रिटिश गेले नाही तर ते पुन्हा इथे आलेले आहेत असं आम्हाला वाटतं. कारण की एवढं पोलीस फाटा लावून जर लोकांना घरामध्ये बंदिस्त केलं असेल तर ही हुकुमशाही आहे आणि हुकुमशाही पद्धतीने हे जे बंदराचं उद्घाटन होत आहे ते आम्हाला मान्य नाही. आज आम्ही वरोर येथे या भागातील सर्व भूमिपुत्र एकत्र आलेले आहेत आणि आम्ही इथे निषेध नोंदवणार आहोत. जसं भुसारा साहेबांनी सांगितलं की उद्घाटन जरी झालं तरी वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही, ही आमची
वाढवण बंदराचा जो काही उद्घाटन करण्याचा जो घाट घातला गेला सरकारकडून, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व विधानसभेचे माझे सहकारी आमदार विनोद निकोले, आमचे सर्व सहकारी आम्ही इथे उपस्थित आहोत. सर्व स्थानिक भूमिपुत्र इथे उपस्थित आहेत आणि शासनाने ज्या पद्धतीने इथल्या भूमिपुत्रांची मुस्कटदाबी करून गावोगावी पोलीस यंत्रणा उभारून अनेक नाके, वाडे, वस्तीचे रस्ते अडवून लोकांना इथे येण्यापासून रोखलेलं आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज गुजरात तिकडे बोलत असताना मोदीजी या ठिकाणी येऊन हे उद्घाटनाचा घाट घालतायत, हे अतिशय निंदनीय आहे आणि या भागातील जनतेला उद्ध्वस्त करण्याचा घाट या वाढवण बंदराच्या या भूमिपूजनामुळे घातला जातोय. त्याचा निषेध आम्ही करणारच करतोय. परंतु आज जरी उद्घाटन केलं तरी हे वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही. मोदीजी आज इथं प्रचंड फौजफाटा घेऊन आलेले आहेत, 10-15 हजार पोलीस घेऊन आलेले आहेत, उद्घाटन करतील. उद्या काम करताना त्यांना काम या ठिकाणी करायचं आहे, ते आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार आम्ही आजच्या दिवशी करतोय आणि 100% आमची जिद्द आहे, वाढवण बंदर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.